बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं कौतुक करत वादग्रस्त विधान केलं होतं. या विधानाचे राज्यभरात पडसाद उमटले. महाराष्ट्र विधानसभेसह उत्तर प्रदेशातील विधानसभेत अबू आझमींच्या विधानावरून वाद दिसून आला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी नाव न घेता अबू आझमी यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्या कमबख्तला एकदा उत्तर प्रदेशला पाठवा, आम्ही त्यांचा उपचार करू, असं आदित्यनाथ म्हणाले. यावेळी त्यांनी सभागृहात बोलताना समाजवादी पार्टीवर जोरदार हल्ला चढवला. योगी आदित्यनाथ म्हणाले की समाजवादी पक्षाचे एक नेते आहेत, त्या कमबख्तला औरंगजेब आवडतो, तो औरंगजेबाला आपला आदर्श मानतो. जर तुमच्यात हिंमत असेल तर त्याला पक्षातून काढून टाका. समाजवादी पार्टीनं त्यांच्या विधानाचं खंडन करावं. आक्रमक वृत्तीसाठी प्रसिद्ध असलेले योगी म्हणाले, अशा लोकांना उत्तर प्रदेशात पाठवा, आम्ही त्याचा चांगला उपचार करू. उत्तर प्रदेशात अशा लोकांच्या उपचारात कोणताही विलंब होत नाही, असा घणाघात योगी आदित्यनाथ यांनी केला. योगी आदित्यनाथ एवढ्यावरच थांबले नाहीत. ते म्हणाले, समाजवादी पक्ष औरंगजेबाला नायक मानतो. समाजवादी पक्षाचे त्यांच्या आमदारांवर नियंत्रण नाही. औरंगजेबानं भारताच्या श्रद्धेवर हल्ला केला होता. सपाला भारताच्या वारशाचा अभिमान नाही. किमान ज्यांच्या नावानं ते राजकारण करतात त्यांचं तरी त्यांनी ऐकलं पाहिजे. डॉक्टर लोहिया म्हणाले होते की भगवान राम, कृष्ण आणि शंकर हे भारतीय संस्कृतीचे आधार आहेत. आज समाजवादी पक्ष डॉक्टर लोहिया यांच्या तत्वांपासून दूर गेलाय. आज त्यानं औरंगजेबाला आपला आदर्श म्हणून स्वीकारला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देखील तो स्वीकारला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात गेल्या दोन महिन्यांपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. मात्र या प्रकरणाशी आपला संबंध नसल्याचं सांगत धनंजय मुंडे हे राजीनामा देण्यास तयार नव्हते. तसंच अजित पवार यांनी देखील राजीनामा घेण्यास विलंब दर्शवला होता. संतोष देशमुख यांच्या हत्येचे भयानक फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर राजीनाम्यासाठी दबाव वाढला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनाम्याचा आग्रह करत इशारा दिला असल्याचं देखील बोललं जातंय. देवेंद्र फडणवीस हे पूर्वीपासूनच धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी आग्रही होते. त्यांनी अजित पवार यांच्याशी तीन ते चार वेळा यावर चर्चा देखील केली होती. तसंच धनंजय मुंडे यांना देखील राजीनामा देण्यास समजूत काढली होती. मात्र अखेर देवेंद्र फडणवीस यांनी कठोर भूमिका घेतल्याचं समजतं. देवेंद्र फडणवीस यांनी थेट धनंजय मुंडे यांना इशारा दिला होता. जर तुम्ही राजीनामा देणार नसाल तर मला राज्यपालांना पत्र लिहून तुम्हाला मंत्रिमंडळातून काढण्याची कारवाई करावी लागेल. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या इशाऱ्यानंतर संपूर्ण वातावरण बदललं असल्याचं बोललं जातंय. त्यानंतर मग राजीनामा देण्याच्या हालचालींना वेग आला आणि अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आणि राज्यपालांनी देखील मुंडे यांचा राजीनामा लगेच स्वीकारला.
अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत केलेल्या विधानामुळे त्यांचं अधिवेशन संपेपर्यंत निलंबन करण्यात आलंय. औरंगजेबाचं कौतुक करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान असल्याचं म्हणत त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. यावरून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकरवर सरकार कारवाई का करत नाही असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला. ते दोघे सरकारचे जावई आहेत का असं आव्हाड म्हणाले. ते विधान भवनाबाहेर माध्यमांशी बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याविषयी टीका करणारे, त्यांच्या चातुर्यावर बोट उठवणारे प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर हे सरकारचे जावई आहेत का असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला. शिवाजी महाराजांबद्दल त्यांना किंचितही प्रेम नाही, सगळं नाटक आहे. त्या नाटकाच्या एका पात्रामध्ये सगळं झाकण्यासाठी अबू आझमीला पुढं केलं. अबू आझमींवर काय कारवाई करायची ती करा, पण प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरांचं काय करणार ते तरी महाराष्ट्राला कळू द्या, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली. पंडित नेहरूंनी काय लिखाण केलं, मग सावरकरांनी काय लिखाण केलं यावर चर्चा करा, मग त्याच्या आधी कुणी काय लिखाण केलं त्यावर चर्चा करा आणि मग चर्चेसाठी एक महिना घ्या, पण कोरटकर आणि सोलापूरकरला काही करू नका अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केला.
राज्याचे पणन मंत्री आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची तब्बल सव्वीस एकर जमीन हडप केल्याचं समोर आलंय. हा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची दिंडाईचा शिवारातील सव्वीस एकर जमीन जयकुमार रावल यांनी हडप केल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केलाय. या प्रकरणी धुळे जिल्हा न्यायालयाने रावल कुटुंबाने राष्ट्रपतींची हडप केलेली जमीन त्यांना परत करण्याचे आदेश दिल्याचं देखील माहिती पुढे आली आहे. अनिल गोटे यांनी यावेळी जयकुमार रावल यांच्यावर जोरदार टीका केली आहे. अनिल गोटे म्हणाले, देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांना देखील जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी सोडलं नसून इतर गरीब कुटुंबियांचं काय, असा प्रश्न देखील अनिल गोटे यांनी उपस्थित केलाय. जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची जमीन हडप केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर शिंदखेडातील गरिबांना न्याय कोण देणार असा देखील प्रश्न अनिल गोटे यांनी उपस्थित केलाय. दरम्यान जयकुमार रावल हे दोन हजार चार पासून ते दोन हजार चोवीस असं सलग पाच वेळा विधानसभा निवडणुकीत विजयी झालेत. दोन हजार सोळा साली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद देखील त्यांनी भूषवलं आहे. पर्यटन, अन्न, औषध, राजशिष्टाचार या खात्याचा कारभार त्यांनी सांभाळला. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पाचव्यांदा त्यांनी शहाण्णव लाख मताधिक्याने दणदणीत विजय मिळवला. दरम्यान धुळे जिल्ह्यात पहिल्यांदा महायुतीचे सर्व पाच आमदार निवडून आणण्यात रावल यांचा मोठा वाटा असल्याचंही बोललं जातंय. त्यात आता जयकुमार रावल यांच्याकडे मंत्रिपदही देण्यात आलंय.
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केले. जयकुमार गोरे यांनी स्वारगेट सारखं प्रकरण केल्याचा दावा राऊत यांनी केलाय. मंत्री गोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका स्त्रीचा छळ आणि विनयभंग केल्याची माहिती समोर आल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केला. ती महिला पुढील काही दिवसात विधान भवनासमोर उपोषणाला बसणार असल्याची बातमी येते असंही ते म्हणाले. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, तर दुसरीकडे शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. महायुती सरकारचे दोन मंत्री आधीच अडचणीत असताना आता संजय राऊत यांनी जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केल्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत बोलताना संजय राऊत यांनी जयकुमार गोरे यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे आणि लाडके मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वारगेट सारखं प्रकरण केलंय. ते एक विकृत मंत्री आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका स्त्रीचा मंत्री गोरे यांनी छळ आणि विनयभंग केलाय, त्याची माहिती समोर आली आहे. ती महिला येत्या काही दिवसात विधान भवनासमोर उपोषणाला बसणार असल्याची माहिती आहे असं संजय राऊत म्हणाले.
नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना ठोठावण्यात आलेल्या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. यामुळे कोकाटे यांच्या आमदारकी आणि पर्यायाने मंत्रिपदावरील टांगती तलवार तूर्त दूर झाली आहे. राज्याचे कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक स्थित न्यायालयाने एकोणीसशे पंच्याण्णवच्या एका प्रकरणात दोन वर्षाची कैद आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावली होती. यामुळे लोकप्रतिनिधित्व कायद्यातील तरतुदीनुसार ते विधानसभेच्या सदस्यत्वासाठी अपात्र ठरण्याची भीती होती. त्यामुळे त्यांनी या शिक्षेला वरच्या कोर्टात आव्हान दिलं होतं. त्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टाने गत आठवड्यात आपला निर्णय राखून ठेवला होता. हा निर्णय कोर्टाने आज दिला. त्यात कोर्टाने अपिलावरील सुनावणी सुरू असेपर्यंत कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. यामुळे कोकाटे यांना मोठा दिलासा मिळालाय. या संबंधीच्या माहितीनुसार माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव सत्त्याण्णव दरम्यान शासनाकडून मिळणाऱ्या सदनिका घेतल्या होत्या. यासाठी त्यांनी आमचे उत्पन्न कमी असून आम्हाला दुसरे कोणतंही घर नाही अशी बतावणी केली होती. त्यानंतर त्यांना या सदनिका मिळाल्या. विशेष म्हणजे कोकाटे बंधूंनी केवळ त्यांना मिळालेल्या सदनिकाच घेतल्या नाहीत, तर इतर दोघांना मिळालेली घरही गरीब म्हणून लाटली. ही बाब अपर जिल्हाधिकारी विश्वनाथ भास्कर पाटील यांच्या लक्षात आली. त्यांनी यासंबंधी तक्रार दाखल केली. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनीही यासंबंधी एका याचिकेद्वारे कोकाटे यांच्यावर कागदपत्रात फेरफार आणि फसवणुकीचा आरोप केला होता.
महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच महायुती सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आता प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलंय. या निर्णयामुळे राज्यातील विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय, कारण प्रतिज्ञापत्रासाठी लागणारं मुद्रांक शुल्क माफ केल्यानं विद्यार्थ्यांचा आर्थिक ताण आता हलका होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची घोषणा केली. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर निधी खर्च होत असल्यानं महसूल वाढीसाठी मुद्रांक शुल्काच्या दरात शंभर रुपयांवरून पाचशे रुपये वाढ केली आहे. याचा सर्वाधिक फटका विद्यार्थ्यांना बसत होता. विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक कारणास्तव अनेकदा प्रतिज्ञापत्र सादर करावे लागतात, पण प्रतिज्ञापत्र ज्या मुद्रांकावर प्रिंट केले जातात सरकारनं त्या मुद्रांकाचे दर वाढवले. हे दर शंभर रुपयांवरून थेट पाचशे रुपये करण्यात आले होते. यामध्ये टायपिंगसाठी किमान पाचशे रुपये आणि नोटरीसाठी शंभर ते दीडशे रुपये लागत होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना या प्रतिज्ञापत्रासाठी सातशे ते एक हजार रुपयांपर्यंत खर्च येत होता. मात्र आता विद्यार्थ्यांसाठी मुद्रांक शुल्क माफ केल्यानं पाचशे रुपये वाचणार आहेत. राज्यात अनेक शासकीय कामासाठी तसंच सरकारी परीक्षेच्या अर्जासाठी नागरिकांना जात पडताळणी, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र अशी प्रतिज्ञापत्रकं जोडावी लागतात. या प्रतिज्ञापत्रकांसोबत एक पाचशे रुपयांचं मुद्रांक शुल्कही भरावं लागतं. विशेषतः दहावी बारावीच्या निकालानंतर अनेक विद्यार्थी आणि पालकांना ही सर्व प्रमाणपत्र लागतात. आता या प्रतिज्ञापत्रकांसोबत भरावी लागणारी पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी आता माफ करण्यात आली आहे.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सभागृहात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आणि राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी पाटलांना तुम्हाला खातं कळालं की नाही असा सवाल केला. त्यावर पाटलांनी मला हे खाते तुमच्या बापानेच दिले होते असे प्रत्युत्तर दिले. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी म्हणूनच तुम्ही पळून गेला होता असा खोचक टोला त्यांना हाणला. या प्रसंगाने सभागृहात एकच गदारोळ माजला. आदित्य ठाकरे आज विधानसभेत चांगलेच आक्रमक दिसून आले. त्यांनी आज राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांना धारेवर धरलं. राज्याच्या मंत्र्यांनी सभागृहात अभ्यास करून यावा, एखाद्या प्रश्नाचे उत्तर माहीत नसेल तर तो राखून ठेवावा. मंत्र्याला सांगा अभ्यास करून उत्तरं द्या, पण यामुळे मंत्र्यांना त्यांचं खातं कळालं की नाही हा प्रश्न उपस्थित होतो, असं ते गुलाबराव पाटलांना उद्देशून म्हणाले. आदित्य ठाकरे यांची ही खोचक टिप्पणी गुलाबरावांना चांगलीच जिव्हारी लागली. आदित्य ठाकरे खाली बसल्यानंतर ते लगेच जागेवर उभे राहून म्हणाले, अहो यांच्या बापाला कळलं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं. यावेळी त्यांनी वडिलांऐवजी बाप असा शब्द वापरला. ही चूक लक्षात येताच त्यांनी वडील शब्द वापरून सारवासारव केली. पण या प्रसंगाची म्हणजे गुलाबराव पाटलांनी आदित्य ठाकरेंचा बाप काढल्याची खमंग चर्चा विधिमंडळ परिसरात रंगली होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.